सेवानिवृत्त शिक्षक व अधिकाऱ्यांच्या समस्या सोडविण्यात जिल्हा परिषद प्रशासन दिरंगाई करीत असल्यामुळे सेवानिवृत्त शिक्षक व अधिकाऱ्यांनी मंगळवारपासून जिल्हा परिषदेसमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदने देऊन अनेकदा समस्या अवगत करून देण्यात आल्या, परंतु दुर्लक्ष करण्यात आल्याने उपोषणाचे हत्यार उपसण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेच्या जिल्हा शाखेतर्फे हे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटना शाखा चंद्रपूरच्या वतीनं जे काय जिल्हा परिषदला देय आहे, प्रोत्साहन भत्ता, गटविमा, अंशराशीकरण, उपदान अशा आणि प्रदान, अग्रिम प्रदान अशा अनेक समस्या जिल्हा परिषदला पडलेल्या आहे. बरेचदा आम्ही जाणं येणं आपल्या निवेदनं दिली आहेत, पण कोणत्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद न मिळाल्यामुळे आम्हाला साखळी उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. हा एक प्रकारचा सेवानिवृत्त आणि वयोवृद्ध शिक्षकावर एक प्रकारचा अन्याय आहे. हा लवकरात लवकर दूर व्हावा हीच आमची जिल्हा परिषदच्या प्रशासनाकडून अपेक्षा आहे.